श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अकरा जानेवारी म्हणजे गुरुवारी आहे मार्गशीर्ष अमावस्या आणि ही इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाल्यानंतर पहिलीच येणारी जी अमावस्या असते तर ती मार्गशीर्षाची अमावस्या असते. तर याच मार्गशीर्षाच्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशासाठी तर बघा, घरामध्ये आपल्या खूप आपल्याला नकारात्मक शक्ती जाणवत असतात. घरामध्ये पती पत्नीचं जमत नाही, नवरा बायकोचं अजिबातच म्हणजे जमतच नाही, खूप भांडणच होत राहतात. कोणत्या ना कोणत्या छोट्या ना छोट्या कारणावरनं घरात भांडणं होत असतात. नवरा मुलांचं ऐकत नाही, मुलं नवऱ्याचं ऐकत नाही, नवरा बायकोचं ऐकत नाही, बायको नवऱ्याचं ऐकत नाही, अशा प्रकारचं वातावरण घरात होऊन जातं. त्यामध्ये घरामध्ये कोणतंही काम हातात घ्या तर ते काम आपलं पूर्णत्वात जातच नाही, अनेक अडचणी आपल्याला येत असतात. घरामध्ये कोणतंही आपण एखादं शुभ कार्य काढलं तर त्यामध्ये आपल्याला अडचणी येत असतात. हे जे दोष आपल्याला लागले असतात हे कामुळे तर आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, मुलांना संतती प्राप्तीमध्ये अडचणी येतात, लग्न जमण्यामध्ये अडचणी येतात. हे का तर पितृदोषामुळे. आता पितृदोष आपल्याला का होतो, कारण आपल्याकडनं आपल्या पितरांचं स्मरण होत नाही त्यामुळे. तर अमावस्या हा जो दिवस असतो तर तो पूर्णपणे आपल्या पितरांच्या आधिपत्याखाली येत असतो. अमावस्येच्या दिवशी होईल तेवढे उपाय हे शक्यतो करून आपल्या पितरांसाठी करायचे असतात. शक्यतो करून आपला पितृदोष जर दूर झाला तर आपल्या जीवनातील सर्व त्रास आपोआपच दूर होण्यासाठी मदत असते होत असते. तर त्यामुळे जे काही उपाय आपण करतो तर ते खूप श्रद्धेने आणि विश्वासाने करावे, त्यावेळेसच त्याचे जे काही फायदे असतात तर ते आपल्याला होत असतात. तर आता याच मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी गुरुवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा कशासाठी तर पितृदोष निवारणासाठी आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. काय करायचं आहे बघा, भात शिजवायचा आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, भात शिजवायचा आहे, अळणी भात शिजवायचा आहे. अळणी भात म्हणजे भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, फक्त आपला सफेद जो भात असतो तर तो शिजवायचा आहे. तो शिजवल्यानंतर आता हे बघा, तुमच्याकडे रात्रीचा भात शिल्लक असेल तर तो अजिबात घ्यायचा नाही. त्यानंतर भात एवढाच शिजवायचा की तुम्ही फक्त हा जो भात आहे फक्त ह्याच उपायासाठी वापराल आणि नंतर तुम्हाला हा भात परत घरामध्ये यूज करता येणार नाही, ह्या गोष्टीसुद्धा लक्षात ठेवा. त्यामुळे अगदी थोडासा भात शिजवा, खूप जास्त पण शिजवायची गरज नाही आहे. तर थोडासा भात शिजवल्यानंतर तुम्हाला तो थंड करून घ्यायचा आहे. थंड केल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. तुमच्याकडे असेल तर दही टाका, नसेल तर मग काय करायचं, लिंबू घ्यायचं, लिंबामध्ये ते थोडंसं दुधामध्ये पिळायचं, म्हणजे त्याचं थोडंसं दही तयार होतं. तर ते दही जरी तुम्ही त्या भातावरती टाकलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला त्या भातावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. पितरांसाठी उपाय करतोय ना तर काळे तीळ आवर्जून टाकायचे.
तर थोडेसे काळे तीळ टाकल्यानंतर तुमच्या घराचा हॉलमध्ये, किचनमध्ये म्हणा, तुमच्या घराचा मध्यभाग जिथे कुठे येत असेल, अगदी थोडंसं व्यवस्थित लक्ष देऊन मध्यभाग जिथे कुठे येत असेल तिथे ही वाटी ठेवायची, प्लेट ठेवायची. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो चेहरा आहे दक्षिण दिशेला करायचा. दक्षिण दिशेला का? कारण दक्षिण दिशा ही कोणाची दिशा असते तर ती यमराजाची दिशा, पितरांची दिशा असते. दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. नावं येत असेल तर नावं तुम्हाला घ्यायची आहे. जर मला माझ्या पित्र जे कोणते असतील म्हणजे सासरचे असू द्या, माहेरचे असू द्या, तर माझ्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळू दे, मला प्रत्येक कामात यशाची प्राप्ती करून द्या, अशी आपल्याला आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे. आणि ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळेस जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला बघा तुम्हाला जर पितृस्तोत्र येत असेल तर त्याचंसुद्धा आवर्जून पठण करायचं आहे. त्यानंतर एक दोन पाच मिनटं तो भात जो तिथं आहे तर तिथेच राहून द्यायचा. त्यानंतर उचलायचा आणि तुमच्या गॅलरीत, तुमच्या टेरेसमध्ये वगैरे जिथे कुठे दा जागा असेल जिथे पक्षी हा जो भात आहे तो खाऊन घेतील, तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करून बघा. आणि जर पक्ष्यांनी भात खाल्ला आणि उरलेला जर भात असेल तर तो तुम्ही एखाद्या निर्माल्याच्या ठिकाणी सुद्धा टाकून देऊ शकतात किंवा कचऱ्यात जरी टाकून दिला तरीही चालेल, काहीच अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. आता कधी करायचा तर शक्यतो करून पाचच्या आत करण्याचा प्रयत्न करा, कारण संध्याकाळी शक्यतो करून पक्षी नसतात, तर त्यामुळे जमलंच तर दुपा दुपारपर्यंत करा. सकाळी बारा वाजेपर्यंत केला ना तर अतिशय उत्तम राहील. जर नाहीच टाईम बारापर्यंत तर दुपारी तीन वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत करू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय तो करायचा आहे. गुरुवारी आवर्जून हा उपाय करा, अगदी साधा आणि सोपा आहे, नक्की तुम्हाला उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.